सोलापूर शहरात रात्री घरात घुसून चोरी करणाऱ्या दोन आंतरराज्यीय गुन्हेगारांना फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने अटक केली आहे. सोलापूर शहरात पहाटेच्या सुमारास घडलेल्या धक्कादायक जबरी चोरी प्रकरणाचा फौजदार चावडी पोलिसांनी थरारक पाठलाग करत पर्दाफाश केला. चार शस्त्रधारी इसमांनी अवंती हाऊसिंग सोसायटीत फ्लॅटचे दरवाजे तोडून घरात घुसत नागरिकांना चाकूचा धाक दाखवत चोरी केली होती. त्याच रात्री दोन मोटारसायकली आणि एक मारुती सुझुकी ऑल्टो कार ही चोरीला गेली होती. घटनेची माहिती मिळताच फौजदार चावडी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन गुन्हा दाखल केला. पोलीस आयुक्त एम राजकुमार, परिमंडळ उपायुक्त विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांनी घटनास्थळाला भेट देऊन तपासाला गती देण्याचे निर्देश दिले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत व पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर यांनी तपास सुरू केला. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे संशयितांचा माग घेतला असता ते आरोपी आंतरराज्यीय सराईत गुन्हेगार असल्याचे उघड झाले. गुप्त माहितीच्या आधारे कर्नाटकातील विजापूर येथे सापळा रचत मुख्य आरोपी मेहरबान सिंग मायासिंग दुधानी वय 34 यास अटक करण्यात आली. तो दरोड्याच्या गुन्ह्यात 7 वर्षांची शिक्षा भोगून 3 महिन्यापूर्वी जेलमधून सुटून आला होता. त्याच्या चौकशीतून त्याचा साथीदार हरेश विजयकुमार रामत्री वय 32 बदलापूर ठाणे यालाही अटक करण्यात आली. दोन्ही आरोपींकडून 2 मोटारसायकली, एक मारुती अल्टो कार, एक सोन्याची अंगठी आणि रोख रक्कम एकूण किंमत 1,52,000 रुपये तसेच गुन्ह्यात वापरलेले चाकू, कटावणी व 2 लोखंडी रॉड देखील जप्त करण्यात आले आहेत.
25 रोजी पहाटे अवंती हाऊसिंग सोसायटी या एरियात FC police station हद्दीमध्ये एका बिल्डिंगच्या मध्ये चार शस्त्रधारी इसम पहाटे आत आलं आणि तिकडे जे होतं त्यांना धमक्या देऊन त्यांच्याकडून चोरी केलं, जबरन चोरी केलं होतं. हे बाहेरून दरवाजाच्या कड्या जे लावून तिसऱ्या मजल्यावर एका फ्लॅटमध्ये आणि दुसऱ्या मजल्यावरील एक फ्लॅटमध्ये सदर घराचे दरवाजा जबरदस्तीने तोडून घरात घुसून घरातील इसमांना चाकूच्या दाग दाखवून जबरी चोरी केले होते. त्याबद्दल आपलं DCP Shri Kabade, Shrimati Patil त्यांच्या दोन्ही टीम्सनी वेगळं वेगळं दृष्टीने तपास सुरू केलं होतं. त्यात पोलीस स्टेशनच्या आपलं ACP Poman Saheb, PI Shri Raut आणि त्यांच्या DB पथकाच्या श्री संजय क्षीरसागर यांच्या पथकांना जे लीड मिळालेले आहेत त्यावरून या गुन्ह्यात कर्नाटकमधून बिजापूरमधून जे क्रिमिनल हिस्ट्री शीटर आहे त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आता ते आरोपींनी दरोड्यामध्ये 7 वर्ष शिक्षा भोगून आता नुकतंच 3 महिन्या पहिले जेलमधून सुटलेला आहे, हेही आम्हाला माहिती मिळालेलं आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमण व पोलीस निरीक्षक महादेव राऊत, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, police Naik Shivanand Bhimde, police constable Krishna Badure, Vinod Bhatkar, Amol Kharatmal, Vinod Pujari, Shashikant Darade, Ajay Chavan, Atish Patil, Nitin More, Kishor Tukuwale, Suraj Sonwalkar, police हवालदार आयाज बागलकोटे, महिला पोलीस शिपाई पूजा बोरकर यांनी केली आहे.